नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे बालुशाही. खूप जणांचं म्हणणं होतं की बालुशाही दाखवा, म्हणून आज मी बालुशाही बनवतो. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम एका बाउलमध्ये मैदा चाळून घ्यायचा आहे. त्यामध्ये 2 ते 3 चम्मच आपण दही टाकून घेऊया. त्यानंतर 2 चमचे आपण तूप टाकून घेऊया. तुम्ही मेल्ट करून घ्या. त्यानंतर थोडा खायचा सोडा टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता आपण थोडी इलायची पावडर टाकूया यामध्ये. मिक्स करून घ्या. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण आटा लावून घेऊया अशा पद्धतीने. एकाच वेळी जास्त पाणी टाकू नका, जेणेकरून तो आटा पातळ होईल. थोडं थोडंच पाणी टाकून व्यवस्थित मळून घ्या अशा पद्धतीने. पाहू शकता आपला आटा हा व्यवस्थित झालेला आहे. आता तर त्याची जेवढी मालिश कराल तेवढं चांगलं असेल. आता आपण याला 1 ते 1.5 तासासाठी कवर करून ठेवलं होतं. पाहू शकता किती सॉफ्ट छान झालेला आहे आटा. आता आपण व्यवस्थित बालुशाहीचा आकार देण्यासाठी चालू करूया अशा पद्धतीने. अशा पद्धतीने एक साईजमध्ये कटिंग करून घ्या, जेणेकरून बालुशाही एक छोटी एक मोठी अशी होणार नाही याची काळजी घ्या. आता पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने बालुशाहीला आकार द्या, गोल करून घ्या आणि मध्यभागी व्यवस्थित होल पाडून घ्या अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपल्याला सर्व प्रकारे करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आपण इथं सर्व बालुशाहीचे बनवून घेतलेलं आहे. आता हे ऑइल नॉर्मल गरम आहे, त्यामध्ये आपण सगळे बालुशाही टाकून घेऊया. गॅसची फ्लेम ही स्लोच असली पाहिजे, जेणेकरून मधपर्यंत चांगल्या प्रकारे फ्राय होईल. जर तुम्ही गॅस जास्त ठेवला तर वरनंच कलर येईल आणि मध्ये कच्चं राहील, त्यामुळे सगळ्या स्लो फ्लेममध्येच याला फ्राय करा. पाहू शकता आपल्या बालुशाहीला आता कलर येत आहे. बालुशाहीला कशा पद्धतीने कलर आलेला आहे. आता आपण बालुशाही काढून घेऊया. आता आपण थंड होण्यासाठी याला 5 ते 10 मिनिटं ठेवूया. आता हा मी पाक बनवून घेतलेला होता. जर मी पाक दाखवला असता तर खूप लॉंग रेसिपी झाली असती, त्यामुळे पाक मी बनवून घेतलेला आहे. पाहू शकता पातळ पाक बनवलेला आहे, जेणेकरून तो बालुशाहीच्या मधपर्यंत जाईल आणि बालुशाही चांगली भिजेल. आता आपण सर्व बालुशाहीच्या टाकून घेत आहोत अशा पद्धतीने. चांगली भिजली पाहिजे, जेणेकरून आपली बालुशाही रसिली होऊन जाईल. आता आपण हिला 2 ते 3 तासासाठी कव्हर करून ठेवलं होतं. पाहू शकता ही आपली बालुशाही बनवून रेडी झालेली आहे. खूप छान अशी बालुशाही आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पाहू शकता खूप सॉफ्ट अशी बालुशाही आपली तयार झालेली आहे. नेक्स्ट रेसिपी तुम्हाला कोणती हवी मला कमेंटमध्ये नक्की कळवा. गार्निशसाठी तुमच्याकडे जर अजून कोणते ड्रायफ्रूट्स असतील तर ते तुम्ही यूज करू शकता. पाहू शकता खूप छान अशी आपली बालुशाही रेडी झालेली आहे. Thank you so much. तुम्ही आपल्या चॅनलला अशाच प्रकारे सपोर्ट करा आणि नेक्स्ट रेसिपी कोणती आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.